पावसामुळे भरलेल्या खड्ड्यातील पाण्यात खेळण्यासाठी गेलेल्या चार लहान मुलांपैकी तीन जणांचा बुडून मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना पालघर येथील बोईसर परिसरात घडली. मृत तीन मुलांमध्ये एका मुलीचा देखील समावेश आहे. सूरज यादव वय वर्ष सात, धीरज यादव वय वर्ष अकरा, अंकिता गुप्ता वय वर्ष अकरा अशी या घटनेतील मृत मुलांची नावे आहेत. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोईसर काकरपाडा परिसरात मोकळ्या खाजगी जागेत असलेल्या खड्ड्यांमध्ये पावसामुळे पाणी भरले आहे. याच परिसरात सूरज यादव, धीरज यादव, अंकिता गुप्ता आणि शेजारील आणखी एक मुलगा अशी एकूण चार मुले पाण्याने भरलेल्या खड्ड्यात खेळण्यासाठी पोहण्यासाठी गेली होती. खेळता खेळता पाण्याचा अंदाज न आल्याने चारपैकी तीन मुले खड्ड्यातील पाण्यात बुडाली. चौघांपैकी एक कसाबसा पाण्याबाहेर आल्याने त्याचा जीव वाचला. या घटनेची माहिती मिळताच बोईसर पोलीस आणि तारापूर औद्योगिक क्षेत्रातील अग्निशमन दलाच्या जवानांनी मुलांना पाण्याबाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी सूरज यादव, धीरज यादव व अंकिता गुप्ता यांना तपासून मृत घोषित केले आहे. मृत सूरज यादव व धीरज यादव हे दोन्ही लहान मुलं सख्खे भाऊ आहेत. दरम्यान पाण्यात बुडून घरातील लहान मुलांचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.